श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मोनाली तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. श्रावण महिन्याची सुरुवात झाली आणि बघता बघता श्रावण महिन्याचा शेवटचा आठवडा देखील जवळ आलेला आहे. अठरा ऑगस्ट रोजी श्रावणातील शेवटचा म्हण म्हणजे चौथा सोमवार आहे आणि या दिवशी आपल्याला जवस ही शिवामूठ व्हायची आहे. आता शिवामूठ का व्हायची, तर शिवामूठ वाहिल्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते, आपले आयुष्य वाढते, आपल्या अडीअडचणी दूर होतात, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. तर शिवामूठ म्हणजे काय, तर मूठभर धान्य किंवा बिया महादेवाच्या पिंडीवर अर्पण करणे याला शिवामूठ असे म्हटले जाते. शिवपिंडीवर जवस अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनात स्थैर्य लाभते. आपण तसं तर आपण श्रावणी सोमवारला महादेवाच्या पिंडीवर पंचामृताने अभिषेक करतो. काही जण तर रुद्राभिषेकही करतात. तुम्हाला जर रुद्राभिषेक करणे शक्य असेल तर तुम्ही रुद्राभिषेकही करू शकता. यानंतर महादेवाच्या पिंडीला गंध, अक्षता, फुले, फळे, धूपदीप अर्पण करावा. हे सर्व करत असताना मनात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जप करावा. आता आपण पाहूया की जवसची शिवामूठ कशी व्हावी. आपण सोमवारी लवकर उठून अंघोळ करून आपली देवपूजा झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवर, घरातीलच महादेवाच्या पिंडीवर कर तर तुम्हाला जर मंदिरात जाणे शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जाऊनही महादेवाच्या शिवपिंडीवर शिवामूठ वाहू शकता. यासाठी आपण एक मूठभर जवस घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये एक मूठ जवस घ्यायचे आहेत, ते थोडेसे ओलसर करायचे आहेत आणि ते महादेवाच्या पिंडीवर हळुवारपणे अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नम शिवाय मम सर्व क्लेश निवारणार्थ जवस बीज शिवाय समर्पयामी. मंत्र परत एकदा, ओम नम शिवाय मम सर्व क्लेश निवारणार्थ जवस बीज शिवाय समर्पयामी. अशा प्रकारे आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण केल्यानंतर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. कोणता आहे महामृत्युंजय मंत्र? ओम त्र्यंबकम यजामहिम सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुग्मेव वंदनाय मृत्युमोक्षी यमामृतः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुमच्या घरात कोणी बऱ्याच दिवसापासून आजारी असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही ग्रहदोष असेल किंवा भूतबाधा असेल, प्रेतबाधा असेल तर तुम्ही या मंत्राचे तीर्थ देखील बनवू शकता. या मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकर लवकरच अपलोड करेल.
तुम्ही जर महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर तुमच्या अडचणी नक्कीच सुटतील. तुमच्या जर ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, या दोषातून तुमची नक्कीच मुक्तता होईल. आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होईल. आपले सर्व संकटातून, दुःखातून, कष्टातून मुक्तता मिळेल. आपल्याला अगदीच हा मंत्र एकशे आठ वेळा जप करणं शक्य होत नसेल तर किमान अकरा वेळा तरी या मंत्राचा जप अवश्य करा. आपल्याला नक्कीच शंकर महादेव प्रसन्न होतील. तसेच आपण या दिवशी एक पंचमुखी दिवा लावायचा आहे. त्यासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाची कणिक मळून घ्यायची आहे आणि ते कणिक मळल्यानंतर आपल्याला त्या कणकेपासून एक पंचमुखी दिवा तयार करायचा आहे. हा दिवा तयार केल्यानंतर आपल्याला दिवामध्ये तेल, तूप किंवा तुम्ही जे पण देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल तुम्ही त्यामध्ये घालू शकता आणि पाच वाती घालायच्या आहेत. पंचमुखी दिवा आहे म्हणून पाच वाती घा लावायच्या आहेत. आणि हा दिवा तुम्हाला शंकर महादेवांच्या मंदिरामध्ये सूर्यास्ताच्या वेळी म्हणजेच प्रदोषकाळी शंकर महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तेथे दिवा ठेवण्यासाठी खाली तांदूळ ठेवायचे आहेत पहिल्यांदा आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तेथे ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केला म्हणजे आपले काम झाले का, तर नाही. आपल्याला नुसता दिवा प्रज्वलित करायचा नाही आहे, तर आपल्याला तेथेच बसून आपल्याला भगवान शिवांची कोणतीही एक सेवा करायची आहे. तुम्हाला जर जमले तर तुम्ही सर्व सेवा करू शकता. त्यासाठी तुम्हाला शिवमहिमा स्तोत्रचे पठण करायचे आहे किंवा शिवचालिसाचे पठण करायचे आहे किंवा तुम्ही कालभैरवाष्टकांचेही पठण करू शकता. या सेवा केल्यामुळे शंकर महादेव आपल्याला नक्कीच प्रसन्न होतील, आपल्याला आशीर्वाद देतील. चला तर पटपट सेवा करून घेऊया. हा भगवान शंकरांचा सेवा करण्याचा शेवटचाच सोमवार आहे, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे. तर आपण सर्वांनी सेवा करूया. शंकर महादेव नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.